नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या उद्घाटनानंतर पुन्हा एकदा या विमानतळाच्या नावावरून संघर्ष उफाळलाय. पंतप्रधान narendramodi यांच्या हस्ते या विमानतळाचे भव्य उद्घाटन पार पडले. मात्र सोहळ्यात विमानतळाच्या नावाची घोषणा न झाल्याने स्थानिक शेतकरी आणि प्रकल्पग्रस्तांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. स्थानिक भूमिपुत्र आणि शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते या घोषणेची आतुरतेने वाट पाहत होते. त्यांना अपेक्षा होती की विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचे नाव दिले जाईल. मात्र घोषणा न झाल्याने जमलेल्या हजारो प्रकल्पग्रस्तांचा अपेक्षाभंग झाला आणि त्यांनी घोषणाबाजी करत आपला रोष व्यक्त केला. शेकाप नेते बाळाराम पाटील यांनी सांगितले की हा विमानतळ हा जनतेच्या लढ्याचा प्रतीक आहे. त्यामुळे या विमानतळाला जनतेचे हितरक्षक आणि शेतकऱ्यांचे नेते दिबा पाटील यांचे नाव देणे ही लोकांची मागणी आहे. सध्या विमानतळाचे उद्घाटन झाले असले तरी नावाच्या घोषणेचा निर्णय अद्यापही प्रलंबित आहे आणि त्यामुळे दिबा पाटील यांच्या नावासाठीचा संघर्ष आता आणखी तीव्र होण्याची चिन्हे दिसत आहेत.
ठिकाणी आज पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या हस्ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, जो आमच्या दृष्टीनं दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, त्याचं उद्घाटन मोठ्या दणक्यात संपन्न झालं. पंतप्रधान महोदयांचं भाषण ऐकायला सुरुवात केल्यानंतर मला सुरुवातीच्या काही क्षणामध्ये मनस्वी आनंदाची अनुभूती आली. लोकनेते maharashtra के थोर सुपूत दिबा पाटीलजी असं नाव त्यांनी उच्चारल्यानंतर मला पुढे अपेक्षा होती, इनका नाम हम इस हवाई अड्डे को दे रहे हैं, पण तसं काही झालं नाही. आणि जे मी काल बोलत होतो, परवा बोलत होतो आणि ज्यासाठी आमचा अट्टहास होता आंदोलनाचा, ती गोष्ट कुठेतरी प्रत्यक्षात अवतरताना मला जाणवली. मी या ठिकाणी निश्चितपणानं प्रकल्पग्रस्त जनतेचं, स्थानिकांचं अभिनंदन करतो की तुमच्या प्रचंड रेट्यामुळे पंतप्रधान narendramodi यांना भाषणामध्ये दिबा पाटील यांचं नाव घ्यावं लागलं, पण विमानतळाला नाव मिळवून देण्यासाठी आपल्याला भविष्यात संघर्ष केल्याशिवाय गत्यंतर नाही, असं माझं वैयक्तिक या ठिकाणी ठाम मत आहे.